नमस्कार मित्रांनो, CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण आज RTE waiting list या विषयावरती चर्चा करणार आहोत. तसेच कोणकोणती कारणे आहेत ज्यामुळे तुम्हाला मिळालेला प्रवेश रद्द होऊ शकतो हे देखील आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहे. RTE प्रवेश प्रक्रियेमध्ये जी लॉटरी काढली जाते त्यामध्ये रेग्युलर सिलेक्शन आणि वेटिंग लिस्ट अशा दोन याद्या बनवल्या जातात. त्यामध्ये सध्या रेग्युलर सिलेक्टेड विद्यार्थ्यांचे ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. ज्या मुलांची नंबर वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्या पालकांना हे जाणून घ्यायचे असते की आपल्या मुलांचं ॲडमिशन कन्फर्म होईल किंवा नाही, त्यांचे किती चान्सेस असणार आहेत. वेटिंग लिस्टमध्ये नंबर तर लागलेला आहे पण त्याचा SMS अजूनपर्यंत तरी आलेला नाही आहे. SMS कधीपर्यंत येणार असे अनेक प्रश्न पालकांसमोर उभे राहतात आणि अशा भरपूर साऱ्या कमेंट आपल्याला व्हिडिओला येत असतात. तरी या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. RTEची लॉटरी दिनांक 20/7/2024 रोजी ऑनलाईन प्रदर्शित करण्यात आली आहे व ज्यांचे RTEमध्ये नंबर लागले आहेत त्यांना ॲडमिशन घेण्याकरिता एक कालावधी देण्यात आलेला आहे. तो कालावधी म्हणजे 23/7/2024 ते 31/7/2024 हा टाईम पिरियड आहे. तर सगळ्यात आधी आपण बघूया वेटिंग लिस्टमधील मुलांचे ॲडमिशन कधी पात्र ठरतात ते पाहण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे जाणून घ्यावे लागेल की RTEमध्ये सिलेक्ट झालेले विद्यार्थी यांचे कोणकोणत्या कारणामुळे प्रवेश रद्द केले जाऊ शकतात. मित्रांनो, आपण जेव्हा RTEचा ऑनलाईन फॉर्म भरतो त्यावेळेस आपल्याला माहिती भरायची असते, ती बरोबर व अचूक भरायची असते. भरपूर पालक येथे चुका करतात आणि या झालेल्या चुकांमुळे मिळालेला प्रवेश रद्द केला जातो व रद्द झाल्यामुळे ती जागा रिकामी राहते. मग ती रिकामी जागा भरून काढण्यासाठी वेटिंग लिस्ट ही बनवलेली असते. आता रेग्युलर सिलेक्शनमधील जे काही विद्यार्थी आहेत त्यांची डॉक्युमेंट क्लिअर नसतील किंवा बनावट कागदपत्रे असतील, काही तफावत वाटत असेल तर त्यांचा प्रवेश रद्द केला जातो व त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमधील विद्यार्थ्यांना प्रवेश हा दिला जातो. कोणकोणती कारणं आहेत ज्यामुळे RTEमध्ये नंबर लागलेल्या विद्यार्थ्यांचे प्रवेश नाकारले जाऊ शकतात ते देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहे. एक नंबर म्हणजे तुम्ही बघितलं तर duplicate student apply to application हा एक तुमचा एकमेव कारण असणार आहे. याबद्दल सखोल व्हिडिओ आपण पुढे पाहणारच आहे. महत्त्वाचे मी असे तुम्हाला पहिले पॉईंट सांगतो, त्यानंतर हे पॉईंट तुम्हाला एक्सप्लेनसुद्धा मी करणार आहे. इनव्हॅलिड ॲड्रेस प्रूफ, त्यानंतर wrong Google map location, invalid birth certificate, invalid caste certificate, invalid income certificate, इनव्हॅलिड फिजिकल हँडिकॅप सर्टिफिकेट, तसेच डॉक्युमेंट किंवा certificate issue date online application करण्याच्या अगोदरची हवी असते, हे देखील काही पालकांना याचं भान नसतं. तर आपण इथे सगळ्यात पहिला पॉईंट जर बघितला तर डुप्लिकेट स्टुडंट म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, एकाच मुलाच्या नावाने जर एकापेक्षा अधिक अर्ज आले असतील तर ते डुप्लिकेट अर्ज किंवा डुप्लिकेट स्टुडंट म्हणून फॉर्म जो आहे तो रिजेक्ट केला जातो. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, दुसरा महत्त्वाचं कारण असतं की invalid address to form भरताना जो ॲड्रेस दिलेला आहे त्या पत्त्याचा पुरावा जर तुमच्याकडे नसेल तर तुमचं ॲडमिशन इथे रद्द केलं जाऊ शकतं. आता यामध्ये सर्वात जास्त ज्यांचे फॉर्म रिजेक्ट होतात ते भाडेकरू असतात आणि त्यांचेच फॉर्म रिजेक्ट होण्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांना रेंट ॲग्रीमेंट हे बनवायचं असतं आणि हे rent agreement register rent agreement असायला हवं आणि ते 11 महिन्यांचं किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचं असणं आवश्यक असतं. नंतर जर तुम्ही रेंट ॲग्रीमेंट काढून सादर करत असाल तर ते चालत नसतं, कारण की GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे भरण्याच्या अगोदरचे रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट असायला हवे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जसं तुम्हाला माहीतच असेल की RTEमध्ये शाळेच्या जवळील 1 किलोमीटर परिसरातील विद्यार्थ्यांना RTEमध्ये पहिलं प्राधान्य हे दिलं जातं. त्यामुळे भरपूर पालक काय करतात की RTEमध्ये नंबर लागावा या हेतूने शाळेच्या जवळील लोकेशन मॅपवरती सिलेक्ट करतात, त्यामुळे त्यांचे नंबर देखील RTEमध्ये लागतात. पण जेव्हा पडताळणी समितीकडे आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातो तेव्हा आपण सादर केलेला पत्त्याचा पुरावा आणि ऑनलाईन फॉर्म भरतेवेळेस आपण सिलेक्ट केलेले मॅप लोकेशन हे दोन्ही मॅच झाली पाहिजे, तेव्हाच तो पत्त्याचा पुरावा वैध ठरणार आहे किंवा ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर त्यामध्ये काही तफावत असेल तर तुमचा ॲप्लिकेशन इथे रिजेक्ट करण्यात येईल. व्हेरिफिकेशन कमिटी याची तपासणी कसून करत असते. यामध्ये जर काही तफावत असेल तर हे ॲप्लिकेशन तुमचे रिजेक्ट केले जातात. चौथा जर पॉईंट आपण बघितला तर मुलाचं बर्थ सर्टिफिकेट किंवा वडिलांचे कास्ट सर्टिफिकेट यामध्ये जर काही तफावत असेल तरी देखील प्रवेश हा नाकारला जाऊ शकतो. त्यानंतर पाचवा महत्त्वाचा पॉईंट आहे इन्कम सर्टिफिकेट. मित्रांनो, ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना इन्कम सर्टिफिकेट हे द्यावे लागते. विद्यार्थ्याच्या वडिलांचे इन्कम सर्टिफिकेटमध्ये जर काही तफावत असेल तरी देखील हा प्रवेश नाकारला जाऊ शकतो. त्यानंतर सहावा पॉईंट आहे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी फिजिकली हँडिकॅप सर्टिफिकेट आवश्यक असते.
जर ते त्यांच्याकडे नसेल तरी देखील हा प्रवेश तुमचा रद्द केला जाऊ शकतो. सातवा पॉईंट आपण पाहूया आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आपण जे काही डॉक्युमेंट सबमिट करणार आहे ते सर्व डॉक्युमेंटवरील इश्यू डेट म्हणजेच तुम्हाला ती कागदपत्र मिळालेली दिनांक RTEचा फॉर्म भरण्याच्या अगोदरची तारीख असायला हवी आहे. आता हे बरेच पालक विसरतात. RTE application करताना कुठलेही डॉक्युमेंट अपलोड करण्याचा ऑप्शन दिलेला नसतो. लॉटरीमध्ये सिलेक्शन झाल्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावले जाते. त्यामुळे बरेचसे पालक फक्त अर्ज करायचा म्हणून करतात. लॉटरीमध्ये नंबर लागला की नाही याची त्यांना खात्री नसते. पण ज्यावेळेस RTEमध्ये नंबर लागतो अशा वेळेस काही पालक जे काही डॉक्युमेंट लागणार आहे ते काढण्यासाठी धावपळ करत असतात. पण ती डॉक्युमेंट RTE application केल्यानंतर काढलेले असल्यामुळे त्यांचा प्रवेश हा इथे रद्द केला जाऊ शकतो. तरीही काही कारण आहेत ॲडमिशन रिजेक्ट होण्याची किंवा रद्द होण्याची. आता आपण समजून घेऊया वेटिंग लिस्टमधील विद्यार्थ्यांचे सिलेक्शन कसं होतं. आता आपण समजून घेऊया रेग्युलर सिलेक्शनमधील 5 विद्यार्थ्यांचे प्रवेश काही कारणांमुळे नाकारले गेले किंवा रद्द केले गेले. आता 5 जागा रिकाम्या असणार आहेत. तर आता या 5 रिकाम्या जागेवरती जी वेटिंग लिस्टमधील पहिली 5 विद्यार्थी आहेत त्यांना प्रवेश दिला जातो. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, रेग्युलर सिलेक्शनमधील जे विद्यार्थी आहेत त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर जे काही शाळा अलॉट झालेली आहे त्या शाळेमध्ये जाऊन देखील ॲडमिशन कन्फर्म करून घ्यायचे आहे. त्यासाठी देखील टाईम देण्यात आलेला आहे. त्या टाईमच्या आत आपल्याला हे काम करून घ्यायचे आहे. 23 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत तुम्हाला टाईम देण्यात आलेला आहे. या टाईममध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत पडताळणी समितीकडे जाऊन. त्यानंतर पडताळणी समितीकडून डॉक्युमेंट व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला एक रिसीट दिली जाईल. ती रिसीट घेऊन तुम्हाला शाळेमध्ये जाऊन तुमचे ॲडमिशन कन्फर्म करून घ्यायचं आहे. तर ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर वेटिंग लिस्टमधील मुलांचे ॲडमिशन सुरू होतं. मग त्यांना SMS पाठवले जातात, त्यांची ॲडमिट कार्ड लॉग इनमध्ये दाखविले जातात, तसेच अलॉटमेंट लेटर जे आहे ते त्यांना ऑनलाईन पोर्टलमध्ये दिलं जातं. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलूया. ही वेटिंगमधल्या मुलांचं ॲडमिशन कन्फर्म होण्याचे चान्सेस किती असतात? तर पहा, जुन्या डेटानुसार आपण जर पाहिलं तर काही शाळा आहेत, त्या शाळांमधील RTE total vacancy जी आहे त्यातील मूळ निवड यादीमधील विद्यार्थ्यांची डॉक्युमेंट क्लिअर नसल्यामुळे 10 ते 15 विद्यार्थ्यांचे मूळ निवड यादीतील प्रवेश जे आहे ते रद्द होतात. त्यामुळे त्यांच्या जागेवरती वेटिंग लिस्टमधील 10 ते 15 विद्यार्थ्यांना हा प्रवेश दिला जातो. आता वेटिंग लिस्टमध्ये नंबर आहे म्हणजे ॲडमिशन कन्फर्म होईलच असे नाही, त्यावरती तुम्ही अवलंबून राहू नका, हे देखील मला तुम्हाला सांगायचे आहे. कधीकधी 20 ते 25 विद्यार्थी देखील वेटिंग लिस्टमधून कन्फर्म ॲडमिशन घेऊ शकतात, पण जास्तीत जास्त चान्स वेटिंग लिस्टमधील पहिल्या 5 नंबरच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चान्स हा राहत असतो. आता त्यानंतर ही जी काही वेटिंग लिस्टमधील मुलांना SMS पाठवून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले जाईल, त्यावेळेस त्यांचीही कागदपत्रे पडताळणी समिती व्हेरीफाय करते. त्यातही त्यांचे काही कागदपत्रांमध्ये त्रुटी असल्यास त्यांचा देखील प्रवेश नाकारला जातो व पुढील वेटिंग लिस्टमधील विद्यार्थ्याला त्या जागी प्रवेश दिला जातो. अशा प्रकारे वेटिंग लिस्टमधील विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो व त्यांचे ॲडमिशन अशा प्रकारे कन्फर्म हे होत असते. परत एकदा सांगू इच्छितो, वेटिंग लिस्टमधील पहिले 5 जी मुलं असतील त्यांचे खूप जास्त प्रमाणात चान्स असतात, त्यांना नंबर लॉटरीमध्ये लागण्याचा आणि ॲडमिशन मिळवण्याचा सगळ्यात जास्त चान्स असतो. आशा करतो की मी तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे दिली असतील व आपला व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटत असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून घ्या. तसेच एवढ्या मेहनतीसाठी एक लाईक नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.